समृद्धी महामार्गामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान भरपाईसाठी जिल्हा अधिकारी यांना निवेदन. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गालगत डोणगाव भाग 2 येथील शेतकऱ्यांचे समृद्धी महामार्गाच्या पाण्याच्या अतिप्रवाहामुळे तसेच पूर्वीपासून असलेले अनेक छोटे मोठे नाले यांचा प्रवाह मार्ग बदलून एकाच नाल्यामध्ये पाणी मिळवून दिल्यामुळं शेकडो शेतकऱ्यांच्या जमिनी व त्यातील पिकं खरडून गेलेली आहेत. यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सदरील समृद्धीलगत 270 चॅनल नंबर जवळ असलेल्या नाल्याच्या कामांचं व्यवस्थापनाबद्दल डोणगाव येथील शेतकरी यांनी जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा, तहसील कार्यालय मेहकर, मुख्य कार्यकारी अभियंता MSRDC कार्यालय मेहकर, केंद्रीय मंत्री खासदार प्रतापराव जाधव तसेच मेहकर विधानसभा आमदार सिद्धार्थ खरात यांना झालेल्या नुकसानीचं निवेदन दिले. तसेच नुकसान भरपाईसह नाल्याच्या रुंदीकरण व खोलीकरण करून देण्याची मागणी केली आहे. आपला विदर्भ लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, डोणगाव, बुलढाणा.
तुमच्या समस्या सांगा काय आहेत.
आम्ही मौजे डोणगाव भाग 2 मधील सर्व शेतकरी आहोत. आमची तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आमची समस्या ही आहे की वारंवार होणाऱ्या नुकसानापासून आम्हाला तात्पुरती मदत न देता कायमचं निवारण करून देण्यात यावे या मागणीसाठी आम्ही तहसील कार्यालयामध्ये आलेलो आहे. आमची समस्या अशी आहे की जो भाग 2 मधला गणेश माळ आहे तिथून 3 भागामध्ये पाणी डिवाइड होत होतं, पण गेल्या काळामध्ये जो समृद्धी महामार्ग झाला याच्यामुळे त्यांनी पाण्याचा फ्लो हा पूर्ण 3 स्रोताचा एका जागेवर स्रोत आणून दिल्यामुळे भयंकर प्रमाणामध्ये नुकसान होते. जसं की जर 5 मिलीमीटरचा जरी पाऊस आम्हाला झाला तर लवणाच्या दोन्ही भागांना 500 मीटरपर्यंत, लवणाच्या दोन्ही काठाच्या 500 मीटर भाग एवढं नुकसान सतत होत आहे. तरी आमची याच्यावर शासनानं दखल घेऊन लवकरात लवकर आमचं कायमस्वरूपी निवारण करून देण्यात यावं अशा मागणीसाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
नाल्याचं रुंदीकरण.